शुक्रवार 20 सप्टेंबर 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आजचा दिवस लाभदायक असेल. तुम्ही तुमचे रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू करू शकता. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळू शकते. ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. वृषभ राशी. शिस्त पाळा. शुभचिंतकांचे वर्तन बिघडू शकते. थायरॉइडच्या रुग्णांच्या समस्या वाढू शकतात. औषधे घेताना निष्काळजी राहू नका. वैवाहिक जीवन आनंदी राहील. ऑफिसमधील काही मोठ्या समस्यांपासून सुटका मिळेल. मिथुन राशी. आज आर्थिक लाभ होऊ शकतो. घरच्या जेवणाचा आस्वाद घ्या. संवादातून वाद मिटवण्यात यश मिळेल. उच्च शिक्षणात तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या चिंतेतून मुक्तता मिळेल. कर्क राशी. नोकरी करणाऱ्या लोकांना उच्च पद मिळू शकते. पुरुषांचे स्त्रियांशी वागणे खूप चांगले असेल. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप आनंदी राहतील. मुलांचे मन जिंकण्यासाठी तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकता. सिंह राशी. आज तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. नातेवाईकांशी चांगले वर्तन ठेवा, पण तुमच्या भविष्यातील योजनांवर चर्चा करणे टाळा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. राजकारणाशी संबंधित लोकांनी शत्रूंपासून सावध राहावे. कन्या राशी. विचार शांत ठेवण्याची गरज आहे. संयुक्त कुटुंबात वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आज संध्याकाळी तुमच्या हरवलेल्या वस्तू तुम्हाला परत मिळू शकतात. जोडीदाराच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. व्यवसायात खर्च होऊ शकतो. तूळ राशी. आज परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुमच्या शिक्षकांचा सल्ला तुम्हाला खूप उपयोगी पडेल. तरुणाई आज उत्सवाच्या मूडमध्ये असेल. दिनचर्या व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. वृश्चिक राशी. आज तुम्ही घरामध्ये खूप व्यस्त असाल. सकाळी आरोग्य काहीसे चांगले राहील. स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपल्या जीवनशैलीत योग आणि सात्विक आहाराचा समावेश करा. व्यवसायात काही नवीन प्रयोग करू शकाल. धनु राशी. आज तुम्हाला भेटवस्तू देऊ शकता. जास्त विचार केल्याने महत्त्वाच्या संधी उघड होऊ शकतात.
विद्यार्थी उच्च शिक्षणात रस घेतील. मुलांच्या करिअरबाबत महत्त्वाचे निर्णय घेता येतील. मकर राशी. आज नोकरी करणाऱ्या लोकांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. लोकांच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा असतील. आजूबाजूच्या लोकांशी चांगले संबंध ठेवा. भागीदारीशी संबंधित कामात तुम्हाला फायदा होईल. कुंभ राशी. तुमची आर्थिक बाजू मजबूत राहील. तुमच्या आदर्शांवर ठाम राहा. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित करण्यात यश मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवायला आवडेल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. मीन राशी. आज तुम्हाला त्रास होऊ शकतो. नवीन कर्ज घेणे टाळावे. आरोग्याबाबत काळजी घ्या. काही महत्त्वाच्या कामात अनिर्णयतेची स्थिती निर्माण होऊ शकते. इतरांना मदत करण्यासाठी आपल्या स्वतःच्या आवडीकडे दुर्लक्ष करू नका. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.